अशा अनेक वर्षानंतर खरं म्हणजे आलो आहे, पण पूर्वी वाटतं हुदलीकर आणि ती सगळी मंडळी होती, त्यावेळेला त्यांनी ज्यावेळेला माझ्याकडे संपर्क साधला त्यावेळेला जे काही आम्हाला सहकार्य करता आलं शासनाच्या वतीनं दुरुस्तीच्या बाबतीत इतर काही बाबतीत आम्ही केलेलं आहे. आताही त्यांच्या काही तक्रारी असतील तर निश्चितपणे जे आहे तर शासनाच्या वतीनं आम्ही त्यांना सोडवण्यासाठी पूर्ण मदत करू.
साहेब, ही कलश यात्रा निघते आहे राज्य, याचा नेमका उद्देश काय आहे आणि नागरिकांमध्ये काय पोहोचवायचं आपल्याला?
एकूण काय असं आहे ना की हा Mumbai सह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना ह्या एक मे एकोणीसशे साठला झाली, परंतु हा महाराष्ट्र जो आहे सहजासहजी आपल्याला मिळालेला नाही. कर्नाटका कन्नड भाषेला कर्नाटक मिळालं, तामिळनाडू मिळालं, आपल्याला अनेक दार कमिशन झालं, आपल्याला मिळालं नाही. पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या जे व्ही पी कमिटी निर्माण झाली, त्यांनी सुद्धा आपल्याला दिलं नाही. फाजल अहमद फाजल अली कमिशन आलं, त्याला सांगितलं नाही. आणि मग वेगवेगळे वेगवेगळे जे आहेत त्यावेळेला घटना घडल्या की ज्याच्यामध्ये पहिलं तीन राज्य केली, Mumbai एक राज्य, गुजरात एक राज्य, महाराष्ट्र एक राज्य. मग द्वैभाषिक झालं, Mumbai आणि गुजरात आणि महाराष्ट्र एक, आणि त्याच्यामध्ये विदर्भ आणि काही बेळगाव कारवार जो आहे तो सोडून दिला. आणि मग त्यावेळेला जे आहे आमच्या इथली सुद्धा काही काँग्रेसची मंडळी होती, सखा पाटील, त्यांनी सांगितलं चंद्रसूर्य असेपर्यंत महाराष्ट्र मिळणार नाही. तर मोरारजी देसाईंनी सांगितले की काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत महाराष्ट्र मिळणार नाही. पंडित नेहरू जे आहे एकोणीसशे छप्पन साली प्रतापगडावर आले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी, त्यांना सगळ्यांनी काळे झेंडे दाखवले. आणि मग ती जी संयुक्त महाराष्ट्र समिती निर्माण झाली त्याच्यामध्ये एस एम जोशी, भाई डांगे, आचार्य अत्रे, सेनापती बापट, प्रबोधनकार ठाकरे, उद्धवराव पाटील या समितीला आणि त्यांना बाबासाहेब आंबेडकर आणि आर डी भंडारे या सगळ्यांनी पूर्णपणे ताकद दिली. आणि गुजराती लोकांना सुद्धा हे द्वैभाषिक मान्य नव्हतं, परंतु वरती जे आहे मोरारजी देसाई ही सगळी मंडळी असल्यामुळे हा त्रास सगळा होत गेला आणि आपल्याकडं तसं काही महत्त्वाचं तसं दिल्लीमध्ये असं नव्हतं. आणि मग असा आवाज उठला की आपण MUMBAI केंद्रशासित करून टाकू. आणि हे सगळं ऐकल्यानंतर जे आहे फार मोठा उद्रेक सुरू झाला, मिरवणुका निघायला लागल्या, सभा सुरू झाल्या. शाहीर अमर शेख, शाहीर साबळे, अण्णाभाऊ साठे, शाहीर गव्हाणकर, शाहीर आत्माराम पाटील, अशा जंगम स्वामी, अशा सगळ्यांनी रान उठवलं. लोक सगळे बाहेर आले आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा सुरू झाला. गावोगावी सगळीकडे लोक बाहेर आले. एक मोर्चा निघाला, एक चर्चगेटवरून आणि एक बोरीबंदर स्टेशनवरून आणि फ्लोरा फाउंटनचे नोव्हेंबर नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. आणि त्यावेळेला मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे मोरारजीभाई देसाई आणि त्यांनी फायरिंगची ऑर्डर केली. आणि त्याच्यामध्ये त्या दोन तीन दिवसात एकशे सहा लोक हुतात्मे झाले. एकशे सहा मराठी भाषेत जास्तच होते, पण त्याचबरोबर काही गुजराती पण होते, अगदी पारसी सुद्धा आहे, आपली नाव वाचली पारसी सुद्धा आहे, मुसलमान सुद्धा आहे. आणि मग त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर मग इंदिरा गांधींनी जे आहे त्याच्यामध्ये मध्यस्थी केली आणि पंडित नेहरूंना समजावलं की नाही, आपल्याला द्यायला पाहिजे. आणि काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांना चांगलं समज पण दिलेली आहे.
हो हो काँग्रेसने पुन्हा एकदा ट्विट केलेला आहे, त्याच्यामध्ये पंतप्रधानांचा फोटो आहे परंतु त्याचा चेहरा वगैरे असं काहीच दाखवलं नाही आणि गायब अशा स्वरूपाचं गायब अशा
शरीर दाखवलं नाही, फक्त त्यांचा पेहराव दाखवलाय.
मी मी काय पाहिलं नाही आणि त्याचा अर्थ काय तेही मला काय माहिती.
स्वरूपाचं.
तर आपलं जे गौरवशाली महाराष्ट्र यात्रा जी महोत्सव जो आहे तो सुरू झाला, याचं निमंत्रण दिलं जात आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना प्रफुल्ल पटेल निमंत्रण देणार आहेत. याच्यावरती तटकरे म्हणालेत आपले प्रदेशाध्यक्ष की निमंत्रण देणं आमचं काम आहे, शेवटी शरद पवार देशाचे नेते आहेत. काय वाटतं आपल्याला आमंत्रण स्वीकारलं?
काय आमंत्रण सगळ्या महाराष्ट्र सगळ्यांचं आहे, सगळ्यांना यासाठी आनंद झालेला आहे. आणि त्यावेळेला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसचे सुद्धा काही लोक म्हणजे भाऊसाहेब हिरे त्यांनी सुद्धा वेगळी मिटिंग घेतली काँग्रेसची आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला पाठिंबा दिला होता. पण आणि सगळे बाकीचे पक्ष जे आहेत एकत्र होते, लीडर्स सगळे एकत्र होते. महाराष्ट्र सगळ्यांचा आहे, त्यामुळे जे काय थोर नेते आहेत त्यांना बोलावणं हे काही चुकीचं नाही. त्यांना वेळ असेल, शक्य असेल तर निश्चितपणे येते करण्याची आणि त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र एकवटला पाहिजे. त्यासाठी राष्ट्रवादी कार्य काँग्रेसने हा कार्यक्रम आखलेला आहे. आणि म्हणून गावागावातून महत्वाच्या ज्या उदाहरण येवल्यातून मुक्तीभूमी असेल, कुठे गोदावरी पा-, पा-, पाणी असेल, गोदावरी गंगे, दक्षिण गंगा, वेगवेगळ्या मंदिराचं सगळं एकत्र येऊन आपण ज्या एक मेला जो आहे Mumbai मध्ये जांभोरी मैदानावर कार्यक्रम आहे. हुतात्म्यांना वंदन करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, तटकरे, प्रफुल्ल पटेल आम्ही सगळे असणार आहोत.
प्रयत्न होतोय.
जाऊ दे, पुन्हा किती पण त्रास देईल,
साहेब, उद्या ध्वजारोहण होत आहे. पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. NASHIK चं ध्वजारोहण प- गिरीश महाजनांकडे, तिकडे रायगडचाही तेच परिस्थिती आहे.
तुम्ही माझ्या हातात नाही आहे ना, तुम्ही सोडवलं असतं ताबडतोब.